नमस्कार सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे आणि आपल्याकडं आहेत आज वेगळ्या प्रकारचे हार. तर चला आपण ते वेगळ्या प्रकारचे हार कसे बनतात ते बघूया. व्हिडिओ कंटिन्यू पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर हे बघा, आता आपण हे हार तयार करून घेतलेले आहेत आणि आता व्हिडिओ चालू केलेला आहे. तर अजून बरेच हार बनवायचे आहेत, त्या पद्धतीने आपण हे डेकोरेशनची माळ आत्ता बनवायला घेतलेली आहे. तर हे बघा, इथं बनवलेले आहेत, 4-5 सध्या रेडी झालेले आहेत. ते तुम्हाला कसे वाटतात ते कमेंट करून सांगा. आणि हे हार बनवण्यासाठी काय काय मटेरियल आपण घेतलेलं आहे ते मी पुन्हा दाखवणार आहे तुम्हाला. हे व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवतोय. हे बघा, हे अशा प्रकारची ही घंटी आहे, ती खाली वापरली जाते, जी मी तुम्हाला हारामध्ये पुढं दाखवतो. दोरा आहे, त्यानंतरनं ह्या ग्रीन कलरच्या छोट्याशा स्ट्रॉ आहेत, त्यानंतर ही फुलं आहेत. हे अशा पद्धतीने सर्व एकत्र करून ही डेकोरेशनची माळ तयार होत असते. तर ही बघा, ही आता कसे झालेले आहे ती तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर ही बघा, अशा रीतीने आपण ही डेकोरेशनची माळ ओवलेली आहे. तर हे बघा, तुम्हाला पूर्ण दाखवतो. हे बघा, हे बघा किती सुंदर अशी डेकोरेशनची माळ तयार झालेली आहे. तर ही डेकोरेशनची माळ बघा एवढी लांब आहे. हे बघा, अशा रीतीने ही डेकोरेशनची माळ तयार होते. ती आता आपली तयार झालेली आहे. ती कशी वाटली ते तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही देखील असं काम घरातून चालू करू शकता. तर हे बघा, एवढं मटेरियल आहे आणि इथं आपण हार इतके ववलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण हार ओवण्याचं काम घरातूनच चालू केलेलं आहे. बऱ्याच जणांच्या कमेंट देखील येत आहेत की त्यांना देखील घरातून हे काम करायचं आहे, पण ते आपल्याला कमेंटमध्ये विचारतात की तुम्हाला हे काम कुठे मिळेल काय. तर हे काम आपण आपल्या घराजवळच्या लोकांनाच देतो, बाहेरच्या लोकांना ते मिळत नाही. तर तुम्ही आता कोणत्या एरियामध्ये राहता ते आपल्याला माहीत नाही, पण आम्ही पुण्यामध्ये राहतो, तिथून हे काम करतो. तुम्हाला हे काम करायचं असेल तर असं काम देणारे जवळ तुमच्या कोण असेल तर त्यांच्याकडे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्यांच्याकडून ते काम तुम्ही घेऊ शकता. आपल्याकडून तुम्हाला हे काम मिळणार नाही, कारण आम्हीच दुसऱ्याकडनं घेऊन हे काम करतो. तर हे बघा, अशा रीतीने ह्या सर्व मटेरियलचा वापर करून आपण डेकोरेशनच्या माळ तयार केलेल्या आहेत.
तर हे बघा, चला आता हा व्हिडिओ इथे स्टॉप करतो. व्हिडिओ खूप मोठा होत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि असंच छोटं मोठं घरगुती काम तुम्ही देखील चालू करा. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.